आज महाराष्ट्रामध्ये
फ्रेम घे ना माझी टी व्ही
आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांचा राज्यव्यापी दौरा सुरू होतोय आणि तो लातूरहून सुरू होतोय, याचा मला मनस्वी आनंद आहे.
प्रेस आहे प्रेस.
आणि आज काँग्रेस पक्षाची सकाळी जाहीर सभा संपन्न झाली. मराठवाड्यातल्या नवनिर्वाचित खासदारांचा, नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण, जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा भव्य सत्कार आदरणीय रमेश चेन्निथला जी, आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, आदरणीय बाळासाहेब थोरातजी, आदरणीय विजय वडेट्टीवारजी, आदरणीय सतेज पाटीलजी, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झाला.
हम्म. ठीक आहे ना?
आणि महाराष्ट्र विधानसभेच्या प्रचाराचा शंखनाद आज लातूर येथे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं पार पडलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने लातूर, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीचा आढावा या ठिकाणी संपन्न झाला. अनेक इच्छुक उमेदवारांच्या शिष्टमंडळांना देखील या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त करण्याची संधी देण्यात आली. एकंदरीतच या तिन्ही जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये झुकतं माप मिळावं या कार्यकर्त्यांच्या भावना देखील नेत्यांच्या समोर या ठिकाणी आज व्यक्त झाल्या. आणि आज मला स्वतःला याचा आनंद आहे की लोकसभेच्या विजयानंतर महाराष्ट्रामध्ये जो विजय महाविकास आघाडीनं संपादित केला, त्या विजयाच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीकडं जनसामान्याचं लक्ष लागलेलं आहे आणि महाविकास आघाडीकडनं मोठ्या अपेक्षा सामान्य माणसाच्या आहेत असं दिसतंय. आणि या तिन्ही जिल्ह्यातून जी गर्दी आज नेत्यांना भेटायला आणि इच्छुकांनी विधानसभेच्या उमेदवारीसाठी आग्रही मागणी जी नोंदवली, यातनं मला स्वतःला असा विश्वास येतोय की या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं आणि विशेषतः काँग्रेस पक्षानं आघाडी घेतली आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्या पुढे मांडलं पाहिजे. ही पार्श्वभूमी आजच्या या दौऱ्याची आहे. लातूरचा दौरा झाल्यानंतर नांदेड येथे असाच विभागीय मेळावा संपन्न होणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्यांचा आढावा नांदेड इथं होईल आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांचा आढावा होईल आणि त्यानंतर विदर्भामध्ये हा दौरा सुरू राहील आणि महाराष्ट्रभर हा गणेश चतुर्थीच्या अगोदर हा दौरा संपन्न करण्याचं आयोजन प्रांताध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये अधिक वेळ मी घेणार नाही.
सामना करते हैं, उसके हल करने के लिए सरकार ने कोई कदम नहीं उठाया. सोयाबीन किसानों के बारे में, कॉटन किसानों के बारे में जो भी वादा दिया था कोई ने नहीं पूरा किया और कीमतें बढ़ते जा रहे हैं. बढ़ते हुए कीमतों को काबू पाने के लिए कोई काम नहीं है और अनएम्प्लॉयमेंट इतना ज्यादा बढ़ते जा रहे हैं, सरकार के द्वारा इसको मिटाने का कोई कदम नहीं है. और भ्रष्टाचार इतना ज्यादा है, सबसे ज्यादा भ्रष्टाचार आज महाराष्ट्र में हो रहे हैं. पचास परसेंट कमीशन हर वर्क में होते जा रहे हैं और कोई प्रगति के रास्ते में महाराष्ट्र को लेके जाने का कोई काम नहीं है. कोई भी बड़े बड़े प्रोजेक्ट आते हैं तो गुजरात में जाते हैं, महाराष्ट्र को उपेक्षित होते जा रहे हैं. लेकिन मौजूदा जो सरकार है वो सरकार के द्वारा ये इन कार्यक्रमों को मिलने का कोई कोशिश नहीं हो रही. ये सरकार प्रजातंत्र से नहीं बना है, ये सरकार टूट तोड़ फोड़ की सरकार है. सो भ्रष्टाचार के रास्ता से जो बनाई हुए सरकार के खिलाफ लोग सोच रहे हैं चुनाव नजदीक है, इसलिए उन्होंने कुछ कार्यक्रम अपनाया, उसके बारे में पीसीसी अध्यक्ष आपसे बताएंगे. जो भी कार्यक्रम वो सरकार के द्वारा करना चाहते हैं वो चुनाव के लिए, वो जानते हैं कि एक साल एक महीने के बाद सरकार नहीं तो दो महीने के बाद सरकार बदलेगा, इसलिए उन्होंने बड़े बड़े वायदा दे रहे हैं. लेकिन महाराष्ट्र का जनता इसके बारे में समझते हैं. अभी दो साल सरकार थे, दो सरकार दो साल में दो साल हो गया और दो साल साल में कोई जनता के लिए कोई कार्यक्रम नहीं दिया. इलेक्ट्रिसिटी का रेट बढ़ाते जा रहे हैं. इलेक्ट्रिसिटी किसानों को और बाकी लोगों के लिए बहुत भार है. किसानों की समस्या में कोई हल नहीं हो रहे. किसानों के ऋण माफ करने के लिए कोई कदम नहीं उठाया. देखिए, इसलिए लोग साधारण आम लोग सरकार के खिलाफ है. सरकार ने जनता की समस्याओं को देखने के लिए, उसको हल करने के लिए कोई कदम नहीं उठा रहे. इसलिए कांग्रेस पार्टी और पीसीसी अध्यक्ष आपको बताएंगे हम कोई क्या क्या कार्यक्रम अपना.
विधानसभेचं अधिवेशन चालवलं होतं. अधिवेशनापेक्षा आम्ही विधानसभेतही अधिवेशनामध्ये सरकारला विचारलं की बाबा तुम्ही आम्हाला एका तिकडे बोलावलं होतं, तिकडे बोलवण्यापेक्षा विधानसभेत चर्चा करा ना, कायदा करावा लागेल तर कायदा करू. फडणवीसांनी केला ना कायदा, पण सुप्रीम कोर्टाने कसं फटकारलं यांना सांगितलं ना. त्याच्यामुळे माझा असा मुद्दा आहे की विधानसभेचं अधिवेशन चाललेलं होतं, त्या अधिवेशनाच्या काळात वेगळी मिटिंग बोलवण्यापेक्षा सरकारने विधानसभेत भूमिका मांडायला पाहिजे होती. आम्ही त्यांचं समर्थन करायचं, चुकीचं असेल वाईट असेल त्याचा विचार केला असता आणि तिथंच सभागृहात बोललो असतो. हाऊस चाललो होतो ना, त्यावेळी विधानसभा चालू नसेल आणि त्यावेळेस यांनी आम्हाला बोलवलं असतं आणि आम्ही गेलो नसतो तर आम्ही दोषी असतो. पण तुम्ही आता मुंबईतल्या जमिनी विकतात, महाराष्ट्रातल्या जमिनी विकतात, महाराष्ट्रातल्या देवस्थानाच्या जमिनी विकल्यात. आता मुसलमानांचा शब्द काढला तर त्यांचा वक्फ कायदा रद्द करून त्यांचाही सगळं बर्बाद करायचं आहे. अहो हिंदूला नाही सोडलं तुम्ही, आता मुसलमानाच्या मागे सो-, त्यांच्याही जमिनी विकायच्यात का? काय चाललं काय देवस्थानामध्ये? मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये साईबाबाचं देवस्थान, सिद्धिविनायकांचं देवस्थान, आपलं पांडु विठ्ठलाचं देवस्थान, हे सगळ्यात मोठे देवस्थान. हे कोणाच्या काळामध्ये त्याला सरकारने त्याला ताब्यात घेतलं? काँग्रेसच्या काळात घेतलं.
यांनी काय ताब्यात घेतलं आणि सगळे त्याच्यातले पैसे त्याची कशी उधळपट्टी आली त्यांना माहितीच्या अधिकार मागून तर घ्या तुम्ही लोक पण. यांनी आपल्या हिंदूच्या श्रद्धेतले पैसे देवाच्या मंदिरातली पैशाची विल्हेवाट लावलेली आहे, कुठं कुठं लावलेली. आता आमचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला आत्ता म्हणून सांगतो, येऊ द्या याला आम्ही या फडणवीस सारखं चक्की पिसिंग नाही सांगणार मी आणि मग दोस्ती करणार नाही. आमचं ठरलेलं आहे, याचं सगळं आम्ही श्वेतपत्रिका जाहीर करू आणि हे सगळेच्या सगळे यांना नाही टाकले जेलमध्ये आम्ही लोकांनी तर महाविकास आघाडी म्हणून तर मग बघा तुम्ही.